नमस्कार, recipe safar चॅनेलवर मी गीता तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. या भागात आपण बघणार आहोत डॉलर कोथिंबीर वडी. बेसन पीठ न वापरता ही प्रोटीनयुक्त वडी आपण या भागात बघणार आहोत. त्यासाठी रात्रभर भिजवलेली कडधान्य घेतलेली आहेत आणि खरड्यासाठी मिरच्या, आलं लसूण घेतलेलं आहे. रात्रभरासाठी मूग आणि चवळी भिजत ठेवली होती, फुलून आली आहे चांगली. आणि त्याचबरोबर मटकीसुद्धा घेतली आहे. ह्या दोन्ही कडधान्यांचं प्रमाण समप्रमाण घेतलं आहे आणि मटकी थोडीशी कमी आहे. तुम्ही मटकीसुद्धा समप्रमाणात घेऊ शकता. तुम्हाला जी आवडतील ती कडधान्य तुम्ही घेऊ शकता. यातलं एक कडधान्य घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. सगळ्यात आधी ठेचा बनवून घेऊया. चवीप्रमाणे मिरच्या घ्यायच्या आहेत, या थोड्याशा तिखट आहेत त्यामुळे कमी घेतल्या आहेत. आणि आलं लसूण घ्यायचं आहे. जेवढ्या मिरच्या आहेत त्याच्या निम्म्या प्रमाणात आलं लसूण घ्यायचं आहे. आलं लसणाचं प्रमाण समप्रमाण घ्यायचं आहे. मीठ टाकायचं म्हणजे ठेचा अगदी छान गुळगुळीत वाटला जातो. आता मिक्सरला ही सगळी कडधान्य लावून घ्यायची आहेत. मूग, चवळी आणि मटकी हे सगळं कच्चंच आहे, भाजून घेतलेलं नाही आहे किंवा शिजवलेलं सुद्धा नाही. फक्त रात्रभरासाठी भिजवून घेतलेलं आहे. मटकी मात्र मोडाची आहे. हे सगळं मिक्सरच्या भांड्यात घेतलं आहे मी आणि आता हे पाणी न घालता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. एकत्र करूया एका भांड्यात. बाकीचं सगळं साहित्य यामध्येच आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त मूग किंवा फक्त चवळीसुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा फक्त मटकीसुद्धा घेऊ शकता. आता चवीप्रमाणे ठेचा टाकायचा आहे. खूप छान झणझणीत मस्त वडी तयार होते. नक्की ट्राय करा या पद्धतीनं. आता चिरून घेतलेली कोथिंबीर घ्यायची आहे. साधारण समप्रमाणच आहे हे, जेवढी कडधान्य आहेत तेवढीच चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. भरपूर कोथिंबीर यायला लागली आहे बाजारात, तर जरूर करा ही वडी. आणि त्यानंतर घेतली आहे कांदापात. जेवढी कोथिंबीर आहे तेवढीच कांदापात चिरून घ्यायची आहे. ऑप्शनल आहे पण घेतली तर छान लागेल. पाणी न घालता वाटल्यामुळं आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित होणार आहे. आता सगळं सारखं करून घेतलं आहे मी. एक चमचा हिंग टाकायचा आहे. व्यवस्थित प्रमाणात टाका कारण कडधान्य वापरतोय आपण. यामध्ये बेसन पिठाचा अजिबात वापर करायचा नाही. आणि हळदसुद्धा एक चमचा टाकली आहे. मसाल्याच्या डब्यातला छोटा चमचा आहे हा. एक चमचा जिरे टाकायचे आहेत आणि त्याचबरोबर जिऱ्या मिऱ्याची पावडर आहे ही, मस्त टेस्ट येते, जरूर टाका. जिरे टाकले असले तरीसुद्धा जिऱ्या मिऱ्याची पावडर टाका. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. खरड्यात एक चमचा मीठ होतं, आत्ता एक चमचा टाकलं आहे आणि चव घेऊन अजून एखाद चमचा लागला तर त्याप्रमाणे अजून एखादा चमचा मीठ आपण टाकू शकतो नंतर. आता हे सगळं सारखं करून घ्यायचं आहे.
जवळजवळ सगळ्याचं समप्रमाण झालंय, कडधान्य, कांदापात आणि कोथिंबीर. तुम्हाला जर अजून आवडत असेल कोथिंबीर जास्त प्रमाणात तर अजून थोडी वाटीभर वाढवली तरी पण चालणार आहे. आता व्यवस्थित हे सगळं मिश्रण आपण सारखं करून घेऊया. आता बेसन पिठाऐवजी तुम्ही मूग डाळीचं पीठ जर तुमच्याकडं असेल तर ते टाकलं तरी चालणार आहे. अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतले मी. पाव वाटी टाकून बघूया आणि जर लागलं तर सगळंच पीठ आपण मिक्स करायचं आहे. तांदळाच्या पिठामुळं वड्या कुरकुरीत होतात, छान होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यातलं मॉइश्चर निघून जातं तांदळाच्या पिठामुळं. त्यामुळं शक्यतो तांदळाचं पीठ वापरा. आणि आत्ताच सांगितल्याप्रमाणे मूग डाळीचं पीठसुद्धा तांदळाच्या पिठासोबतच अर्धीच वाटी मिक्स केलं तरी चालेल. आता सगळंच पीठ टाकलंय मी तांदळाचं आणि त्याबरोबर एक चमचा तीळसुद्धा टाकलेत. आता अजून थोडा वेळ आपण हे सगळं व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचं आहे. आता या स्टेजला मीठ चेक करा आणि लागलं तर अजून एखादा चमचा किंवा अर्धा चमचा ज्या प्रमाणात तुम्ही मिश्रण बनवले त्या प्रमाणात टेस्ट घेऊन मीठ नक्की चेक करा, म्हणजे वडी चांगली झणझणीत आणि मस्त टेस्टी लागते. चाळणीला तेलाचा हात लावून घ्यायचा आहे. तेलाचा हात व्यवस्थित लावून घ्यायचा म्हणजे वडी पटकन निघून येते. आता हे सगळं मिश्रण आपल्याला चाळणीत थापून घ्यायचं आहे. पाणी उकळायला ठेवले मी एका बाजूला. पाणी चांगलं सळसळ उकळू द्यायचं आहे आणि मग ही चाळण त्यामध्ये ठेवून द्यायची. खूप जोरजोरात प्रेस करायचं नाही आहे हे मिश्रण, नाहीतर वडी सुटून येणार नाही. अगदी हलक्या हातानं चाळणीमध्ये मिश्रण सारखं करून घ्यायचं आहे. आता वरून सुद्धा थोडेसे तीळ असे भुरभुरून घ्यायचे म्हणजे वडी छान दिसते. ऑप्शनल आहे पण तीळ टाकल्यामुळं वडी सुंदर दिसते. हलक्या हातानं तीळसुद्धा असे सारखे करून घ्यायचे म्हणजे तळताना ते सुटून येणार नाही. झालेलं आहे आता आणि पाण्याला उकळीसुद्धा आलेली आहे, बघू शकताय तुम्ही. त्यावर आता ही चाळण ठेवून द्यायची. चाळणीतच डायरेक्ट आपण थापल्यामुळं व्यवस्थित मिश्रण भाजलं जातं. अर्धा तासासाठी आपल्याला हे मिश्रण वाफवून घ्यायचं आहे. अर्ध्या तासाने चेक करतोय आपण. अशी सुरी टाकून चेक करायची, बघा सुरी स्वच्छ येते. अर्धा तास किंवा अजून थोडं जर लागलं तर पाच दहा मिनिटं अजून वाफवलं तरी चालेल, कारण यामध्ये आपण बेसन पीठ अजिबात वापरलेलं नाही, फक्त कडधान्यांचंच मिश्रण आहे हे. बघा व्यवस्थित सुटून आले. आणि आता डॉलर कोथिंबीर वडी आहे म्हणून अशी वाटी किंवा एखाद्या छोट्याशा डब्यानं आपल्याला गोल आकार काढून घ्यायचे.
गोलच आकार काढायला पाहिजे असं काही नाही, आपण असंही कट करून तळूच शकतो, पण डॉलर कोथिंबीर वडी असं नाव दिलंय म्हणून आपण हे गोल काढून घेतलेत. आता हे जे कडेचं पीठ निघालंय ते सुद्धा आपण तळून घेऊ शकतो. आजकाल मुलांना खूप कमी तेलावरची कोथिंबीर वडी खायला आवडते, कारण त्यांची जिम सुरू असते, डाएट कॉन्शियस असतात ते. त्यामुळं अगदी थोड्याशा तेलावर ही वडी आपण फक्त परतून घ्यायची आहे. आता ज्यांना अगदी डीप फ्राय आवडते त्यांच्यासाठी डीप फ्राय आपण करू शकतो. अगदी छान, अगदी खमंग, खुसखुशीत आणि झणझणीत झाली आहे ही वडी. नक्की ट्राय करा या पद्धतीनं. recipe safar चॅनेल अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रेसिपी आवडत असतील तर शेअर करा, लाईक करा आणि हाईप द्यायला विसरू नका. कमेंटमध्ये सांगा वडी कशी वाटली. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. थोडीशी गरम झाल्यावर अशा पद्धतीनं परतून घ्यायची. यामध्ये भरपूर आपण कडधान्य वापरली आहेत, भाज्या वापरल्या आहेत, त्यामुळं खूप टेस्टी झाली आहे. एकदा ही वडी बनवलीत की नक्की याच पद्धतीनं बनवण्याचा मोह तुम्हाला नक्की होणार आहे. अजून थोडंसं कडेने तेल सोडायचं आहे आपल्या आवश्यकतेप्रमाणे. पटापट बघा परतली जातीये, कच्ची राहत नाही कारण आपण अर्धा तास वाफवून घेतली आहे. मासवडीसाठी जो आपण रस्सा बनवतो तो रस्सा बनवून त्यासोबत जर या वड्या सर्व केल्या तर खूप टेस्टी लागतात. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही रस्सावडी ट्राय करू शकता. गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि वड्या सगळ्या बाजूंनी अशा पद्धतीनं परतून घ्यायच्या आहेत. आता थोडंसं जास्त तेल टाकले मी आणि ब्राऊन रंगावर आपल्याला ह्या वड्या चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. सगळ्या बाजूंनी भाजाव्या म्हणून अशा गोलाकार पद्धतीनं ठेवल्या आहेत. नक्की ट्राय करा ही रेसिपी, तळून तयार आहे. बघा मस्त दिसत आहेत, तीळ लावल्यामुळं अतिशय टेम्पटिंग झाली आहे. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह पुढच्या भागात. धन्यवाद.